राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर अनेक आमदारांनी मंत्रिपदाच्या शपथा घेतल्या, पण पालकमंत्रीपद कोणाला मिळणार याबाबत निर्णय होत नव्हता. शनिवारी पालकमंत्रीपदाची यादी जाहीर करण्यात आली. यामध्ये पुण्यातील तीन आमदारांना पालकमंत्रीपदाची लॉटरी लागली आहे. जाणून घेऊयात कोणते आहेत ते तीन नेते आणि कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांना मिळालं आहे प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पुणे शहरात एकूण आठ आमदार आहेत तर जिल्ह्यात मिळून एकवीस आमदार आहेत. यापैकी तीन जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली होती. यामध्ये बारामती विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार ajit pawar, कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार चंद्रकांत पाटील आणि पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या भाजपच्या आमदार माधुरी मिसाळ यांचा समावेश होता. दरम्यान पुण्यातील या तीनही आमदारांची पालकमंत्रीपदी वर्णी लागली आहे. यामध्ये अजित पवारांकडे पुण्याचं पालकमंत्रीपद, चंद्रकांत पाटील यांच्याकडे सांगलीचं पालकमंत्रीपद तर माधुरी मिसाळ यांच्याकडे कोल्हापूरचं सहपालकमंत्रीपद देण्यात आलंय. मिसाळ यांच्यासोबत कोल्हापूरचे पालकमंत्री म्हणून प्रकाश आबिटकर हे काम पाहणार आहेत, तर कोल्हापूरच्या कागलचे आमदार असलेल्या हसन मुश्रीफ यांच्याकडे वाशिमच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पुण्याचा पालकमंत्री पद हे भाजपकडे राहणार की ते पुन्हा राष्ट्रवादीला मिळणार याबाबत दावे प्रतिदावे करण्यात येत होते. मात्र अखेर पुण्याचं पालकमंत्री पद पुन्हा एकदा ajit pawar यांच्याकडेच राहणार यावर शिक्कामोर्तब झाला असून अजित पवारांकडे पुण्यासह बीडच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसकडून उपमुख्यमंत्री ajit pawar तर दुसरीकडे भाजपकडून कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील हे पालकमंत्री पदासाठी दावेदार होते. मात्र चंद्रकांत पाटील यांना सांगलीचे पालकमंत्री पद देत पुण्याचा तिढा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सोडवला. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर जिल्ह्यात भाजपचे आमदारांची संख्या जास्त असल्यानं पालकमंत्री पद भाजपला मिळणार असा विश्वास भाजपचे स्थानिक नेते व्यक्त करत होते. तर दुसरीकडे अजित पवारांशिवाय पुण्याचं पालकमंत्रीपद कोणाकडे जाऊ शकत नाही असं ठाम मत राष्ट्रवादी काँग्रेसचे स्थानिक नेते व्यक्त करत होते. त्यामुळे पुण्याच्या पालकमंत्री पदाबाबत मुख्यमंत्री devendra fadnavis काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. पुण्याच्या पालकमंत्री पद राखण्यात राष्ट्रवादीला आणि अनुषंगानं अजित पवारांना यश आलंय. सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर मंत्री dhananjay munde यांचा राजीनामा घेण्याची मागणी सातत्यानं जोर धरत होती. या पार्श्वभूमीवर dhananjay munde यांच्याकडे बीडचं पालकमंत्री पद येणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. तसंच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी बीडचं पालकमंत्री पद स्वीकारावं अशी देखील मागणी होत होती. मात्र ajit pawar यांनी बीडचं पालकमंत्री पद देखील स्वतःकडेच ठेवणं पसंत केलंय. त्यामुळे पुण्यासोबतच बीड सुद्धा अजितदादांच्या छत्रछायेखाली आलेला आहे. सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या गळ्यात कोल्हापूर जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची माळ पडली असताना सोबत सहपालकमंत्री ही कोल्हापूरला दिल्यानं जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात सहपालकमंत्री पदाची चर्चा रंगली.
आबिटकर यांना प्रशासन चालवण्याचा अनुभव असला तरी त्यांनी प्रथमच राज्याच्या मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे. त्यामुळे मंत्रिमंडळात आबिटकर नवखे आहेत. म्हणून राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांना सहपालकमंत्री पद दिलं की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कॅबिनेट पालकमंत्री पदाच्या माध्यमातून जिल्ह्यात ताकदवान बनलेल्या शिवसेना शिंदे गटावर अंकुश ठेवण्यासाठी आणि भाजपचं स्थानिक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांना पाठबळ मिळावं या हेतून भाजपनं सहपालकमंत्री पद आपल्याकडे ठेवलं अशा तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार हसन मुश्रीफ हे एकमेव आमदार आहेत. जिल्ह्यातील भाजपसोबत असणाऱ्या एकाही आमदाराला मंत्रीपद मिळालं नाही, तर शिवसेना शिंदे गटानं प्रकाश आबिटकर यांना कॅबिनेट मंत्री केलं. सांगलीच्या पालकमंत्रीपदी चंद्रकांत पाटील यांची निवड झाली. यापूर्वीही दोन हजार चौदा ते दोन हजार सोळा या कालावधीत ते सांगलीचे पालकमंत्री होते. महापालिका, जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाटील यांची निवड झाल्यानं भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. राज्यात महायुतीचे सरकार सत्तेवर आलं आहे. सांगली जिल्ह्यानं महायुतीला पाच आमदार दिले, मात्र जिल्ह्यातील एकाही आमदाराला मंत्रिपदाची संधी मिळाली नाही. त्यामुळे पालकमंत्री बाहेरील जिल्ह्यातील असणार हे स्पष्ट होतं. सांगली जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी जयकुमार गोरे यांची निवड होणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरत होती. शंभूराज देसाई यांच्या नावाचीही चर्चा होती. मात्र अखेर शनिवारी सायंकाळी पालकमंत्री नियुक्तीचा शासन निर्णय जारी झाला आणि चंद्रकांत पाटील यांची सांगलीच्या पालकमंत्रीपदी निवड झाली. आणि पालकमंत्री कोण या चर्चेला आता पूर्णविराम मिळाला. सांगली जिल्हा परिषदेच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीत मंत्री चंद्रकांत पाटील यांनी पूर्ण लक्ष घातलं होतं. सांगली जिल्हा परिषदेच्या इतिहासात प्रथमच भाजपची सत्ता आली. दोन हजार अठरा मध्ये सांगली महापालिकेवरही भाजपची एक हाती सत्ता आली. सांगलीत भाजपला सत्ता मिळवून देण्यात चंद्रकांत पाटील यांचं नियोजन, निवडणूक रणनीती महत्त्वपूर्ण ठरली होती. आता जिल्हा परिषद व महापालिका निवडणुकीचे संकेत मिळत आहेत. या पार्श्वभूमीवर चंद्रकांत पाटील यांची सांगलीच्या पालकमंत्रीपदी निवड झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? ajit pawar की चंद्रकांत पाटील यांच्यापैकी कोणाला पुण्याचं पालकमंत्री पद मिळावं अशी तुमची इच्छा होती? ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.